Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. माजी सैनिक राजेंद्र सिंग चंदेल तसेच बॉडी बिल्डर व तीनशे गाणे स्टार मेकरवर गायले आहेत व सामाजिक कार्यही करत आहेत. अशा देशप्रेमीला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अगणित माणसे या जगात जन्मास येतात, पण तुमच्यासारखे दिलदार व्यक्तिमत्व एकदाच जन्मास येतात. आमचे लाडके राजेंद्र सिंग चंदेल यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक महिला शक्ती बहुउद्देशीय सामाजिक संस्था, सोलापूर, महाराष्ट्र, तसेच विश्व ट्वेंटी फोर न्यूज.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.